आरोहण ॲप डाउनलोड कसे करावे? सर्वप्रथम प्लेस्टोरला जाऊन आरोहण ॲप असे सर्च करावे किंवा शोधावे. त्यानंतर आरोहण ॲप डाउनलोड किंवा इन्स्टॉल करावे. आरोहण ॲप डाउनलोड किंवा इन्स्टॉल झाल्यानंतर आपले रजिस्ट्रेशन करण्यासाठी ॲप ओपन करावे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपला मोबाईल नंबर टाकावा व एक्सेप्ट व कंटिन्यूवर क्लिक करून पुढे जावे. त्यानंतर आपली भाषा निवडावी व नेक्स्ट वर क्लिक करून पुढे जावे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर आलेला सहा अंकी ओ टी पी टाकावा व कंटिन्यूवर क्लिक करून पुढे जावे. त्यानंतर पहिले नाव, आडनाव, मोबाईल नंबर, पिनकोड व गाव त्या त्या जागी टाकावे व कंटिन्यूवर क्लिक करून पुढे जावे. ही सर्व प्रोसेस संपल्यानंतर आरोहण ॲपचे होम पेज ओपन होते.